नमस्कार, मी Netra Shripad Vaidya एक विनोदी कथा घेऊन येते. इति Jambhul Katha. उन्हाळा सुरू झाला की मनुताईंच्या दारात असलेल्या जांभळाला बहर येतो. जांभळांचं इवलसं हिरवं फळ, त्याची नव्हाळी, हळूहळू पालटणारा त्याचा रंग मनुताई निरखून पाहायच्या नि मनोमन सुखावायच्या. एकदा का टप्पोरी जांभळं झाली की नंतर मात्र त्यांना चैनच पडायची नाही. वाऱ्याच्या झुळकीसरशी जांभळाच्या फांद्या हेलकावे खायच्या आणि टप्पोरी जांभळं जमिनीवर पडायची आणि फुटायची, मातीने माखून जायची. मनुताई दरवर्षी हे जांभळांचं मातीत मिसळणं पाहायच्या आणि दुःखी व्हायच्या. आपल्याला खायला काही जांभळं मिळत नाहीत याची त्यांना कमालीची खंत वाटत होती. आपल्याला झाडावर चढता आलं असतं तर, असाही कल्पनाविलास मनोमन करून झाला होता. पण आपलं मध्यमवयीन वय, अगडबंब देह याची जाणीव त्यांना होती. त्यांनी तो विचार प्रयत्नांती दूर सारला होता. नाही म्हटलं तरी स्वप्नात कधीतरी त्या जांभळाच्या झाडावर चढलेल्या त्यांना दिसायच्या. अंगावरची साडी फांद्यांमध्ये अडकलेली, साडीला जांभळांचा रंग लागलेला, पण जांभळं हाताशी आल्याचं, स्वर्ग हाती आल्याचं सुख त्यांना त्या स्वप्नात लाभलं होतं. त्या दिवशी त्या गच्चीत गेल्या. वाकून पाहिलं तर जांभळाची एक फांदी गच्चीच्या कठड्यापर्यंत पोचली होती. मनुताईंनी चवड्यावर उभे राहून हात लांब करून कशीबशी फांदी पकडली. त्याला लागलेला एक जांभळांचा झुपका हाती आला. त्यांना खूप आनंद झाला. अतिशय गोड टप्पोरी जांभळं घेऊन त्या घरी आल्या. तर शेजारच्या शेवाळे वहिनी घरी आल्या होत्या. नाईलाजाने त्यांना जांभळं द्यावी लागली. शेवाळे वहिनी तर, अहो मनुताई, अशी टप्पोरी जांभळं बाजारात 500 रुपये किलोनी विकतात बरं का, अशी बातमी दिली. त्यामुळे तर मनुताईंना जास्तच दुःख झाले. जांभळं विकता आली असती तर. आता पैसे सुद्धा स्वप्नात दिसू लागले. एकंदरीत काय, मनुताई जांभळांपायी भारीच अस्वस्थ झाल्या होत्या. एके दिवशी दुपारी माकडाचे खेळ करणारा दोन माकडं घेऊन समोरच्या रस्त्यावर आल्या. त्याचे खेळ सुरू झाले. मध्येच एक माकड जवळच्या झाडावर चढलं देखील. फांदीला लोंबकळू लागलं. डोंबाऱ्याने काठीच्या इशाऱ्यावर त्याला खाली आणलं. त्या माकडाला झाडावर चढताना पाहून मनुताईंना जांभळांची प्रकर्षाने आठवण झाली. ते माकड आपल्याला जांभळं तोडून खाली टाकेल, आपण ती खाली अलगद झेलू.
असा कल्पनाविलास त्यांच्या मनात सुरू झाला. त्यांना तर ते माकड जांभळाच्या झाडावर चढलेलं नि टपोऱ्या जांभळांचे झुपके खाली टाकताना दिसू लागलं. मनुताई आणि तो माकडवाला डोंबारी जुन्या चादरीची दोन टोकं धरून माकडाने टाकलेली जांभळं खाली झेलताना त्यांच्या नजरेसमोर फिरू लागली. माकड जांभळं टाकेल त्या दिशेला डोंबारी आणि मनुताई झेलण्यासाठी चांगलीच पळापळ करावी लागत होती. त्यात मनुताईंची चांगलीच दमछाक होत होती. पण जांभळं हाती गवसणं फक्त स्वप्नातीतच होतं. त्या स्वप्नातून त्या जाग्या झाल्या. तोवर डोंबारी दुसरीकडे जायला निघाला देखील. मनुताईंनी त्याच्या मागे जवळजवळ धावल्याच. "अरे सुनो भाई, एक काम तुम्हारा माकड करेगा क्या?" मनुताईंचा आर्जवी प्रश्न. आता या मॅडमचं आपल्याकडे काय काम, असा डोंबाऱ्याचा प्रश्नातीत चेहरा. "वो जांभूळ है ना पेड़ पे." मनुताई: "जांभूळ?" डोंबारी: "वो जांभूळ खाने का." त्यांना जांभळाचे वर्णन कसे करावे ते समजेना. तेवढ्यात त्यांचे बोट अभावितपणे झाडाकडे गेले. "हा हा, जामून." आत्ता कुठे त्या डोंबाऱ्याला अर्थबोध झाला. "हाँ, वो जामुन तुम्हारा माकड निकाल के देगा क्या? मैं तुमको थोड़ा पैसा देगी." मनुताई. तो डोंबारी एकदा मनुताईंच्या आशाळभूत चेहऱ्याकडे नि दुसऱ्यांदा झाडाच्या शेंड्याकडे लटकणाऱ्या जांभळांकडे टकामका पाहू लागला. "बंदर जामुन निकालेगा?" त्यालाच प्रश्न पडला. "काय को नहीं निकालेगा? अभी थोड़ा देर पहले वो दूसरे झाड़ पे चढ़ा था ना, तुमने काठी दिखाया तो वो नीचे आ गया. वो तो जाम्बुल के झाड़ पे चढ़ेगा, तुम्हारे इशारे पे वो जांभूळ निकाल के देगा ना." मनुताईंना हे सारं सहज सोपं वाटत होतं. पर बंदर ने खुद ही खा लिया तो? और ये पेड़ बड़ा है, वो ऊपर गया, ऊंचाई पे गया तो मेरे इशारे पे नीचे नहीं आएगा, वो भाग जाएगा. ना बाबा ना, मेरी तो रोजी रोटी बंद हो जाएगी. म्हणत डोंबाऱ्याने आपला रस्ता पकडला देखील. मनुताई हिरमुसल्या. जांभळांची स्वप्न मनातच राहिली. पण जांभळं हवीच हवी ही त्यांची इच्छा इतकी प्रबळ होती की बस. दुपारी मनुताई अंमळ पडल्या होत्या. त्यांचा डोळा लागतो न लागतो तोच अग्निशमन दलाच्या बंबाच्या आवाजाने त्यांची झोपमोड झाली.
त्या डोळे चोळत चोळत बाहेर येऊन बघतात तो त्यांच्या अंगणात बंब येऊन उभा राहिला होता. आग कुठे लागली म्हणून त्या इथे तिथे पाहू लागल्या, तर नाकाने जळाऊ वास येतो का याचाही अंदाज घेऊ लागल्या. बघता बघता गर्दी जमा होऊ लागली. सोसायटीचा वॉचमन पुढे झाला. दुसऱ्या मजल्यावरचे खटखटे आजोबा जांभळाच्या झाडाकडे बोट करून तावातावाने काहीतरी बोलत होते. खटखटे आजोबा सोसायटीचे प्राणीमित्र म्हणून प्रसिद्ध होते. सोसायटीतील आजूबाजूच्या कुत्र्या मांजरांना खाऊ घालणं, पक्ष्यांना दाणापाणी देणं इत्यादी इत्यादीमध्ये त्यांना कृतकृत्यता वाटायची. इथवर ठीक होतं, पण उंदीर घुशींचा सोसायटीने बंदोबस्त करायचा ठरवला तर नाहक प्राणीहत्या करू नका म्हणून ते आक्षेप घ्यायचे. त्यामुळे खटखटे आजोबा आणि त्यांचे प्राणी ह्यांच्यापासून सगळे चार हात दूरच असायचे. अशा या खटखटे आजोबांनी फोन करून अग्निशमन दलाच्या बंबाला बोलावून घेतले होते. का तर जांभळाच्या शेंड्याकडच्या फांद्यांमध्ये पतंगांचा मांजा अडकला होता आणि त्यात कावळ्याचे पंख अडकले होते. तो सुटका करून घ्यायचा प्रयत्न करत होता नि जास्तच अडकत होता. बाकीचे कावळे काव काव करत जमले होते. कावळ्याची ही जीवघेणी तडफड खटखटे आजोबांना पाहावेना. त्यांनी फोन करून अग्निशमन दलाला तडक पाचारण केले. बंबवाले जवान लागलीच कामाला लागले. त्यांची उंचच उंच शिडी जांभळाच्या शेंड्यापर्यंत पोचली खरी आणि मनुताईंचे डोळे लकलकले. त्यांच्या डोक्यात काय कल्पना आली की बस, त्या माकडापेक्षा हे बंबवाले बरे. त्या घाईघाईने घरात आल्या. जुनी मोठी चादर फडताळातून शोधून काढली, काखोटीला मारली आणि गर्दीतून वाट काढत बंबवाल्यांच्या जवळ जाऊन उभ्या राहिल्या. अग्निशमन दलाच्या जवानाने कावळ्याला मांजातून मुक्त केले. कावळा उडून बाजूच्या फांदीवर बसला. तसा खटखटे आजोबांचा जीव शांत झाला. आता तो जवान शिडीवरून खाली उतरणार तेवढ्यात मनुताई ओरडल्या, भाऊ! तो जवानच काय, सगळेच दचकले. या बाईला झाले तरी काय? भाऊ, ती जांभळं पहा की, द्या की. मनुताईंचा आर्जवी आवाज, त्यातून आपल्याला भाऊ म्हणणारी ही ताई. तो जवान किंचितसा हसला. हाताला आलेला झुपका त्याने मनुताईंच्या दिशेने भिरकावला. मनुताई मात्र चपळ, लागलीच त्यांनी हातातली जुनी चादर फैलावली. खटखटे आजोबा व वॉचमनला पकडायला लावली आणि ती जांभळं त्या चादरीत झेलली. तो जवान एक झुपका टाकून खाली येणार तो मनुताईंचं पुन्हा भाऊ आलं. भाऊ, त्या फांदीलाही डाव्या बाजूला, जरा पुढे, आता उजव्या बाजूला, मागे, हा हा हा, तिथे वर सुद्धा.
एका बाजूला त्या अग्निशमन दलाच्या जवानाला जांभळांची दिशा दाखवत होत्या, तर दुसऱ्या बाजूने वॉचमन आणि खटखटे आजोबांना चादर इकडे तिकडे हलवायच्या सूचना देत होत्या. वाऱ्याच्या दिशेप्रमाणे जांभळं खाली पडतील त्या दिशेने वॉचमन आणि खटखटे आजोबांबरोबर त्या सुद्धा पळापळ करत होत्या. तोवर मनुताईंनी शिडीवाल्याला सुद्धा, भाऊ शिडी जरा त्या बाजूला वळवा की, म्हणून गोड विनंती सुद्धा केली. शिडी वळताच पुन्हा डाव्या बाजूला, हं हं, वर नको, ती खिडकी दिसतात ती नको, पक्ष्यांनी खाल्लेली नको बरं का, अजून थोडी, किती बरं झालं तुम्ही आलात ते, अगदी देवासारखे धावून आलात. मनुताईंच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. बघता बघता बरीच जांभळं चादरीवर जमा झाली होती. आता ते जवान वैतागले, ताई आता पुरे बरं का, आमचा वेळ महत्वाचा असतो. हां बरं बरं, आता तो शेवटचा झुपका काढा आणि मग पुरे, मी तुमच्यासाठी चहा टाकते बरं का. मनुताई, नको नको, आम्हाला मुळीच वेळ नाही, आधीच जांभळं काढण्यात वेळ गेलाय. जवान शिडी उतरताना बोलला, बरं गारसं पन्ह देऊ का? मनुताईंचा भाऊंना आग्रह. नको, दुसरा फोन आला तर पंचायत व्हायची, आम्ही मुळीच थांबणार नाही, म्हणत त्या जवानांनी शिडी आवर्ती घ्यायला सुरुवात केली. तोवर मनुताईंनी आपला मोर्चा जांभळांकडे वळवला. नाही म्हणता म्हणता बरीच जांभळं गोळा झाली होती. त्यांनी खटखटे आजोबा व वॉचमनकडची चादर गोळा केली. त्यांना मान तिरपी करत thank you thank you म्हणत घराकडे वळल्या. पण जाता जाता खटखटे आजोबा नी वॉचमनला घरी बोलवायला विसरलं नाहीत बरं का. जरा गारसं पन्ह घेऊन जा. मनुताईंचं गारसं पन्ह घेता घेता जांभळांचा आस्वाद घेणंही चाललं होतं. मनुताई तशा बेरकीच. अग्निशमन दलाच्या जवानांचा फोन नंबर त्यांना खटखटे आजोबांकडनं हवा होता. आपल्या डायरीत टिपून ठेवण्याचा त्यांचा विचार होता. पुन्हा जांभळांसाठी शिडी लागली तर? पण खटखटे आजोबा या कारणासाठी टेलिफोन नंबर नक्कीच देणार नाहीत याची त्यांना खात्री होतीच. मनुताईंनी त्या कावळ्याचा विषय खटखटे आजोबांकडे काढला आणि नेम बरोबर बसला. कावळ्याबद्दलचा मनुताईंचा वाटणारा कळवळा पाहून खटखटे आजोबा हेलावले. प्राणीमित्र संघटनेचे ते एकमेव सदस्य होते. त्यांना मनुताईंच्या रूपाने दुसरा सदस्य लाभतोय याचा खूप आनंद झाला. त्यांनी लागलीच अग्निशमन दलाचा फोन नंबर देऊन टाकला. मनुताईंनी संध्याकाळी त्यांच्या यजमानांना जमवलेली जांभळं दाखवली. त्यावेळी त्यांचे डोळे लखलखत होते. अगदी स्वर्गसुखाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर विलसत होता.
सगळ्या प्रसंगाचं त्यांनी रसभरीत वर्णन केलं. मनुताईंना वाटलं आपले हे आपलं कौतुक करतील. काय उद्योग करून ठेवलेस ते माहीत आहे का तुला? अगं ते अग्निशमन दलाचे जवान होते, त्यांची सेवा अत्यावश्यक सेवेमध्ये मोडते. त्यांचा वेळ जांभळं काढण्यात वाया घालवलास. त्यापेक्षा किलोभर जांभळं आणून खायचीस की. मनुताई ओशाळल्या. भाऊराया म्हणे, एखादा झुपका खाली टाकला येता येता तर पुरेसं होतं, पण तुझं हे भलतंच. आणि पुढचा विचार केलास का? हा मीडियाचा जमाना आहे. कोणी त्या जवानांचं जांभळं काढतानाचं चित्रीकरण केलं असतं म्हणजे फेसबुक व्हॉट्सअपवरनं सगळीकडे पसरेल हे निराळं. पण त्या बिचाऱ्यांना नोकरीतून हात धुवावे लागतील त्याचं काय? आपल्या जांभळांच्या हव्यासापायी असं काही होऊ शकेल याची कल्पनाही मनुताईंच्या मनाला शिवली नव्हती. दुसरे दिवशी सकाळीच मनुताईंनी खटखटे आजोबांनी दिलेल्या फोन नंबरवर फोन केला. काल आमच्या जांभळाच्या झाडावर कावळा. मनुताईंचं वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच पलीकडून आवाज आला, मॅडम, कालचं जांभळाचं नाव सुद्धा काढू नका, त्यापायी आमची फार वाईट अवस्था झाली आहे. चुकलं माझं, सॉरी हं भाऊ, तुम्हाला त्रास झाला, क्षमा करा. साहेब रागवले का हो तुमच्यावर? मनुताई रडवेला झाल्या होत्या. अहो साहेबांचं सोडा, त्यांनाही आम्ही शांत करू, पण कालपासून फोन घेऊन घेऊन आम्ही वैतागलोय. सारखे फोन येत आहेत, आमचे नारळ काढून द्या, चिंचा काढून द्या, आंबे काढून द्याल का, एक पेटी तुम्हाला भेट देऊ. आता काय उत्तरं तरी द्यायची आम्ही? तुमची जांभळं भारी पडली आम्हाला. फोन बंद झाला. मनुताईंना त्या जवानांची नोकरी न गेल्याचं समजलं. पुन्हा असं काही करायचं नाही असं त्यांनी मनोमन ठरवलं आणि मिळालेल्या जांभळांवर त्यांनी समाधान मानलं. त्यानंतर दरवर्षी मनुताई जांभळाच्या झाडाखाली उभ्या राहतात. डोळे भरून टप्पोरी जांभळं पाहून घेतात. बाजारातून किलोभर जांभळं विकत आणतात आणि चवी चवीने खातात. धन्यवाद.